नमस्कार मित्रांनो, मी नागेश कुराडे पुण्यातून आलोय आणि याच्यामध्ये माझे एकच मिनिटात संपवतो की मी थायरॉइडसाठी एका पेशंटकडे गेलेलो होतो. त्यांचं वजन 85 किलो होतं आणि त्यांना मी सांगितलं की तुमचं थायरॉइड चेक केल्यानंतर त्यांनी मला रिपोर्ट दाखवला होता. तर आफ्टर म्हणजे अमृत ज्यूस देण्याच्या अगोदर त्यांचा रिपोर्ट होता 16.150 आणि 2.5 महिन्यामध्ये फक्त 4 बॉटल झाले होते त्यांचे, 4-5 बॉटल झाले होते आणि त्याच्यामध्ये अमृत ज्यूस आणि लेडी लाईफ केअर असं कॉम्बिनेशन करून त्यांना दिलं तर 2.5 महिन्यामध्ये त्यांचा आत्ताचा रिपोर्ट आहे 6.04. अक्षरशः त्यांच्या सर हा रिपोर्ट आहे. अक्षरशः त्यांच्या मिस्टरनी मला घरी बोलवून अक्षरशः सत्कार बी केला आणि तिथे जाऊन एवढी चांगली हाक आणि एवढी मिठी चांगली मारली की त्यांनी मला म्हटलं की मेरी बीवी को इतना अच्छा किया की बहुत खुश हूँ. आणि त्यांनी एवढं एक बोललं होतं की तिचा वजन 7 किलोनं कमी झालेलं आहे, त्याच्यामुळे खूप खुश आहे. त्यामुळे मी thank you म्हणेन आपल्या रियाज अमृत ज्यूसला आणि thank you म्हणेन सर आपल्या CIB साहेबांना. Thank you so much.